श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अहो, ऐकलं का?
काय झालं?
अहो, शेजारच्या चिंट्याचं लगीन जमलं आहे. आपल्या सोन्याचं कधी बघायचं? वय निघून गेल्यावर कोणी देईल का पोरगी माझ्या सोन्याला?
बघू ना, यंदा करू मग. बघ त्याला विचारून काय म्हणताय, त्याचं म्हणणं काय आहे.
बर बर, विचारते त्याला मी.
पण आता कसं झालंय, सरकारी सरकारी नोकरी लागली होती त्याला, त्याने काय केलं नाही, आता बसलाय शेती करत. बघतो मी तरी विचारून मग.
बर बर.
त्याला विचार पाहिला, त्याचं म्हणणं काय आहे.
हा हा, विचारते विचारते. अरे सोन्या.
हाय, बोल ना.
अरे इकडे ये, बस जरा निवांत इथं.
बोल नाही.
अरे लग्नाचा काय विचार विचार हाय का नाही? का करायचं म्हातारपणात?
लग्नाचं होय, करू की या वर्षी आहे.
बरं बाबा, नशीब आमचं तेवढंच कळलं तुला वेळेत. बर बर, बोलते तुझ्या बा संग आता.
हा, येतो मी.
बर बर. अहो, ऐकलं का?
हा, बोल.
अहो, विचारलं मी सोन्याला, हा यंदाच्या वर्षी पोरग लग्नाला राजी.
बर बर, बघू आपल्या पाहुण्यातली एखादी, नाहीतर मग मी रावसाहेबाकडे जातो तर आणि विचारतो त्यांना.
बर बर, मी पण विचारते शेजारच्या मुंड्याला.
हा हा, विचार.
बर.
आपला मुलगा सोन्या याच्या लग्नासाठी चांगल्या मुलीच्या शोधात गावातील प्रतिष्ठित व्यक्ती रावसाहेब यांच्याकडे चौकशीसाठी जातानाचा क्षण.
ओ रावसाहेब, ओ गाव लय बदलल्यासारखं वाट. हा, जरा मला पण जरा बदलल्यासारखंच वाटतंय राव.
नमस्कार रावसाहेब.
नमस्कार, राम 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 शेठ, काय म्हणताय?
काय चाललंय? काय गावात फेरफटका नाही तुमचा एवढे?
हे जरा जोराने जोराचं काम चालू आहे, त्यामुळे काय गावाकडे लक्षच लागायला लागा.
असं होय, आमच्याकडे ध्यान नाही राव तुमचं.
काय हेच काम चालू आहेत, बाकी काही नाही.
बरं, आपलं काम होतं महत्वाचं.
बोला ना, काय म्हणताय?
ते आपलं सोन्याचं लग्न जमायचं ते यंदा.
आपल्या सोन्याचं होय?
हा, सोन्याचं.
हा, जमू की मग. पाहतो त्यासाठी एखादी मुलगी असली चांगली.
हा, चांगली पाहुण्यातली बघा आपल्याला.
हा, एक रुपया आहे, चांगला आहे, पाहुण्यातलंच तर आहे, पाहतो विचारून त्यांना.
बर बर, मग बघू ना, बघताय ना?
हा, बघतो बघतो.
हा, येतो मग, नक्की ध्यान करून बघा.
हा, देव एवढे बार उरून मग त्याचा.
हा, यंदा देवायचं बार उडून.
चालतंय चालतंय.
बर बर.
पाहुण्यांना विचारून पाहतो बरं का, आपली एक चांगली मुलगी आहे, चांगलंच आहे, विचारून पाहतो त्यांना. बघा बघा, फोन लावा त्यांना.
हॅलो पाहुणे.
हॅलो, बोला ना रावसाहेब, काय म्हणता?
काय चाललंय?
काय नाही, चालली जरा शेतीतली कामं चालू आहेत.
असं का? आपलं मागं चाललं होतं प्रियासाठी.
हो, करायचंय ना प्रियाचं लग्न, करू ना यावर्षी.
बर बर, चालतंय. एक चांगलं स्थळ होतं आपल्या पाण्यातलं.
हा.
शेतकरी मुलगा आहे, चांगलं 25 एकर जमीन आहे, बागायती.
हा काय बघू ना, करायचं होतं तिचं लग्न यावर्षी, करू.
चालतंय चालतंय. मग तुम्हाला मुलीचा बायोडाटा पाठवू का मुलाच पाठवतो तुम्हाला?
बरं बरं, मुलीचा बायोडाटा पाठवा. मुलीचा बायोडाटा पटला तर मुलाचा बायोडाटा पाठवतो तुम्हाला.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही, पाठवतो तुम्हाला.
बरं बरं, चालतंय, कळवतो तुम्हाला.
पहिले हे लग्न जर जमलं ना रामाच्या पोरात चांगलं होईल ना.
खरं लागा.
आधी रामाला तर कळवून दे मला.
मुलीच्या घरी कळवताना रावसाहेब.
हॅलो रामाशेठ.
हॅलो, हा नमस्कार रावसाहेब, बोला.
काय चाललंय?
काय नाही, चालल्यात घरची काम आपली शेतीतली.
काय मागच्या वेळेस तुम्ही आलते म्हणे पोराचं लग्न जमवायचंय.
हा, जमवायचं म्हणले का तुम्हाला?
हा, आत्ताच पाहुण्यांना फोन केलता, विचारलंय त्यांना, मुलगीचं एक चांगली मुलगी आहे म्हणे, जुन्नरच्या IT कंपनीत कामाला आहे.
IT कंपनीतली होय?
हा, कंपनीतली मुलगी, चांगलं होईल आपलं सोन्याचं.
बर बर, मग कधी निघायचं?
उद्याच निघू की पाटा लवकरच.
आयला उद्याच जायचंय होय?
हा, जाऊ उद्याच मग लवकर.
बर बर, लागतो तयारीला मग मी लवकर.
हा, आवरा आवरी करून घ्या सगळी.
बर बर, येत आहे मग उद्या बी, हा.
हा, चालतंय चालतंय. बरेच दिवस झाले गावाकडे आलो नाही आपण, चला फेरफटका मारून येऊ जरा.
चला चला.
सोन्या, अरे सोन्या, कुठे गेलास?
हा, या आलो.
अरे ऐकलं का?
हा, बोल ना.
अरे उद्या निघायचंय आपल्याला पोरगी बघायला, पहाटेच जुन्नरला जायचंय.
हा.
जरा दाढी कटिंग कर, अवतार बिवतार नीट कर आणि आवर लवकर सकाळी.
होय, आवरतो.
बर बर.
सकाळ दुसऱ्या दिवसाची. बघू तर मंडळी, आपल्या बीएससी ॲग्री सोन्याला होते का IT कंपनीमध्ये कामाला असलेली मुलगी लग्नाला ॲग्री. बघू तर मग आपल्या सोन्याचा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम.
काय पाहुणं आलं वाटतं, लईच लवकर आलेत पाहुणं. या पाहुणं, या या या, बसा.
आवरलं की नाही मग?
हा, आवरलं ना, बसा ना, या बसा. काय मग पाहुणं, कसा झाला प्रवास?
प्रवास अगदी छान झाला बरं का.
हा, प्रवासात काही अडचण नाही ना?
नाही नाही, अडचण वगैरे काही नाही.
बर.
हे नवरदेवचे वडील आहे.
नमस्कार हो.
हे नवरदेवची आई आहे, नवरदेव आहे आणि हो नवरदेवचा.
नमस्कार, सोन्याचा बालपणीचा मित्र.
बर बर.
खाली. मुलीचं आवड असलं तर पहा मग येऊ कार्यक्रम.
बर बर, आवडतो. प्रियाची आई, प्रियाचा आवडला असेल तर बघा, तसंच प्रियाला घेऊन चहा पाण्याचं पण बघा.
आले. हो हो, बघते. हो हो, येत आहे प्रिया घेऊन.
मला पण द्या की. आणि हे काय नुसतं पोहे? मला वाटलं काय तर जेवायला केलं असेल म्हणून सकाळपासून उपाशी राहू मी.
अहो जेवण आहे म्हणून सांगा तुमच्या पाहुण्याला.
पोरग काय आणलंय काय माहिती. बा बस इथं. रामभाऊ विचारू तुम्हाला काय प्रश्न विचारा असले तर.
काय बाळा, काय नाव तुझं? काय शिक्षण झालं तुझं? बरं, तुला लग्नानंतर नोकरी करण्याची इच्छा आहे का? बरं, सोन्याच्या आई विचार.
नाही बाई, तुला स्वयंपाक बिपाक येतो का नाही काही? बर बर.
झाले का तुमचे प्रश्न विचारून?
हो.
ये बा मग तो आता सोमनाथ आवडली की नाही मुलगी मग?
आवडली का सांग की का?
चला पाहू ना, येऊ का मग आता?
कळवतो मग पाहुणा तुम्हाला नंतर.
चालतंय चालतंय.
बर बर.
मुलगा शेती करतो हे समजल्यावर मुलीने लग्नाला नकार दिला. निराश झालेल्या शेतकरी कुटुंबाला रावसाहेबांनी डॉक्टर, पोलीस, पत्रकार, वकील आदी मुलींची स्थळे दाखवली, पण मुलगा हा शेतकरी आहे हे समजताच मुलींनी लगेच नकार कळवला. शेवटी आपल्या शेतकरी पुत्राला मुलींची शोधाशोध करून वैतागलेल्या शेतकरी आईला सोन्याच्या मामाच्या मुलीचा पर्याय सुचतो. पाहूयात तर मग पुढे घडतंय तरी काय.
काय ग ताई, कसं घेणं केलं?
ते दादा आले अशीच.
सर्व ठीक आहे ना?
कसलं रे ठीक बाबा, सोन्याचं लगीन जमाना आहे, ते आता वयानुसार काम होईना नाही. म्हटलं विचार करावा, तुझ्या पोरीचं चांगलं वाईट राहतील दोघं गुन्ह्या गोविंदानी.
सर्व ठीक आहे पण
राहू द्या राहू द्या, तुमच्या त्याने नाही रेटायची, जी माझ्या पोटचा गोळा आहे, मी नाही देणार माझी पोरगी हिला. काय गं वहिनी, काय वाटोळं व्हायचंय का तुझ्या पोरीचं? नाही, 20-25 एकर जमीन आहे माझ्या पोराला, कसलं वाटोळं व्हायचं तुझ्या पोराचं? नाही नाही, माझ्या पोरीचं लगीन करायचं नाही, मी नाही देणार पोरगी. बघ दादा, आता कशी करती, काही दिवसांनी घरात बी येऊन द्यायची नाही पोरगी मला.
तू बी काय ऐकणार तिचं? तू बी झालाय बायकोचा बैल. तू काय ऐकणार? एक तर पोरगी दे, नाही तर माझ्या बहिणीचा हिस्सा दे. बघा बघा, दिसलं का नाही? खायचे कन दाखवायचे दाती.
हे घे तायडे तुझ्या हिश्श्याची जमीन, पण मुलगी काय मागू नको.
काय दादा, किंमत केली राव तू माझी. राव दे तुझी जमीन, येते मी.
बीएससी ॲग्री सोन्याला बाकीच्यांचं जाऊ द्या हो, पण त्याच्या सख्या मामाने आपली 12वी नापास गुड्डी सुद्धा दिली नाही. प्रचंड वादावादीनंतर सोन्याची आई रिकाम्या हातीच परत गेली. मात्र घरी गेल्यानंतर सोन्याच्या बापाने IT कंपनीच्या मालकीनबाईचं स्थळ सोन्यासाठी आणलं होतं, पण मुलीची आट काहीशे हटकेच होती. मुलगा मुलीला नाही तर मुलगी मुलाला पाहायला येणार होती. मुलगी मिळेना म्हणून सोन्याच्या भोळ्या बाबड्या घरच्यांनी रीतीभातीवर पाणी सोडत मुलीच्या ह्या अटीला होकार दिला आणि आता आज आपल्या सोन्याचा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम आहे. पाहूयात तर मग आपल्या सोन्याचं जुळतंय का नाही.
Excuse me, excuse me, attention please. First of all, I will like to introduce myself. I am the assistant of our Babri ma'am and I am from foreign. You know all that? You are so lucky you got chance to meet our APIT Group CEO, Babri ma'am.
काय म्हणताय रे काय बानू?
थांब जरा.
नमस्कार, नमस्कार. तुम्ही मुलाचे वडील, राईट?
हो, मी वडील.
आणि तुम्ही मुलाची आई आणि तू मुलगा? ठीक आहे. तू तर फोटो मध्ये खूपच गोरा दिसतो, पण रिअल मध्ये तू खूपच काळा आहे. ठीक आहे, ठीक आहे, फाईन. तुझं नाव काय?
सोमनाथ पाटील.
ठीक आहे. आणि तुझं एज्युकेशन?
ॲग्री MPSC.
तू कोण?
मी मित्र आहे याचा.
चुकामध्ये बोलतो. मी याला क्वेश्चन केले, हाच उत्तर देणार. तो एकदम शांत बसायचं. ठीक आहे. तू ॲग्री MPC केली, मग तू जॉब का नाही केला?
जॉब नाही नव्हता करायचा मला.
ठीक आहे. Babri ma'am, you will like to speak to him?
Yes.
Are you comfortable? Okay, fine.
चला रावसाहेब, पोरा सोरांचं चालतंच आपलं. या इकडे फेरफटका मारून येऊ जरा.
तुम्ही कम्फर्टेबल फील करताय?
या पाहुणं, या.
हो.
काय करता तुम्ही सध्या?
मी एक शेतकरी आहे. शेतीत नवनवीन प्रयोग करून या काळात मी सोनं पिकवतो.
हल्ली शेतकऱ्या
हो, पण काही झालं तरी या शेतीने मला घडवलंय, मोठं केलंय, माझं शिक्षण पूर्ण केलंय. एवढं माझ्यासाठी केलंय तर काहीतरी देणं लागतंय म्हणून मी शेती करतो.
पण हल्लीच्या मुली नको म्हणतात शेतकऱ्याशी लग्न करायला.
म्हणू दे की आयुष्यभर एकटा राहील, पण मात्र शेती करायला सोडणार नाही. तुम्ही मोठी माणसं या तुझ्या.
अहो, मुली नको म्हंटल मी, मुली नको म्हणतात असं म्हंटल मी. मी नाही आवडली मला तुमची मातीशी असलेली एकनिष्ठा, मातीशी जोडलेली नाळ आणि हो, तुम्ही सुद्धा.
खरंच?
हो.
Party ma'am, yes or no?
Yes.
ऐकलं का? फायनली लग्न पक्क झालं.
चला, आता आपल्या लग्नाची तयारी करावं लागेल.
अखेर विचार जुळले आणि ज्या IT कंपनीमध्ये काम करत असलेल्या मुलीने आपल्या शेतकरी सोन्याला नकार दिला, त्याच IT कंपनीच्या मालकीनबाई सोन्यासोबत लग्न करायला तयार झाल्या. अनेकांनी शेतकरी सोन्याला नकार दिला, त्यात त्याच्या सख्या मामाचा सुद्धा सहभाग. मुलाचं लग्न जमेना म्हणून चिंताग्रस्त असलेल्या आईवडिलांना ही जणू काय एक आशेची किरणच होती. लेट पण थेट असा काहीसा प्रकार आपल्या सोन्याबाबत घडला आणि आज शेवटी सोन्याचं लग्न जमलं. तर मंडळी, गप्पा काय मारताय, जाऊयात की मग आपल्या सोन्याच्या लग्नाला.
रामाशेठ, लग्नाची तयारी करावं लागते आपल्याला. चांगला खर्च केला लग्नाला तुम्ही पण.
दो अनजाने अजनबी
लाइटिंग बीटिंग चांगलं मोठं लग्न करायचं का सोन्या?
चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या
रामाशेठ, मग कसं वाटतंय लाइटिंग बिटिंग?
क्या।
काय एकुलती एक पोरगी राव, खर्च कराय कोणासाठी करायचंय मग? आपले 25 एकर आहे, कुठं कोणाला द्यायचं?
वधूवरांच्या मामांनी वधूवरांना स्टेजवर आणावे.
देशमुख आणि पाटील या दोन्ही कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्वांचे मी या मंगलमयी सहर्ष असे स्वागत करते.
मुलाच्या वतीने शुभाशीर्वाद देण्यासाठी मी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आदेश करे यांना मंचावर आमंत्रित करते.
आज या ठिकाणी पाटील व देशमुख या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व मान्यवर, आप्तेष्ट व नातेवाईक यांचं मी स्वागत करतो व तसेच आमचे मित्र रामभाऊ यांचे सुपुत्र चिरंजीव सोमनाथ व देशमुख यांची कन्या चिसौका बबडी यांचा थोड्याच वेळात शुभविवाह संपन्न होत आहे. त्यांना मी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो व तसेच त्यांच्या हातून देशाची, समाजाची व आई वडिलांची सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आता मुलीच्या वतीने शुभाशीर्वाद देण्यासाठी मी एबी ग्रुपचे सर्वसेवा अभिषेक भुजबळ यांना मंचावर आमंत्रित करते.
देशमुख आणि पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व सगळे सोयरे, नातेवाईक, अप्तेष्ट व मित्रमंडळी व तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं मी या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं ज्या परिवाराच्या वतीने मला इथं निमंत्रित केले तो म्हणजे देशमुख परिवार. खऱ्या अर्थानं पुण्यातील एक प्रतिष्ठित असा परिवार आहे की जी कन्या आहे जी आज विवाहबद्ध ती म्हणजे बबडी. लहानपणी तिने उद्योजक होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आणि एका छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष केलंय. खऱ्या अर्थानं आपण शेतकरी कुटुंबातून आलो, आपल्या मागे कोणतंही व्यावसायिक पार्श्वभूमी नसताना आपण एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय. आज तिने शेतकरी वराबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतलाय, म्हणजे शेतीने आपल्याला बरंच काही दिलंय, आपण तिला काहीतरी देणं लागतो हा निर्णय घेत तिने हा निर्णय घेतलाय. त्यावर वर जो सोमनाथ आहे सुद्धा सरकारी नोकरी लागून सुद्धा त्याने ती नोकरी न करता आपल्याला मातीने घडवलंय म्हणून आपण शेती करण्याचा निर्णय घेतलाय. असो, दोघांच्या हातून समाजाची, देशाची, आई वडिलांची तसेच सासू सासऱ्यांची सेवा घडो आणि जास्तीचा वेळ न घेता दोघांनाही नामदा सौख्य बरे असं शुभाशीर्वाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोरं हो, अंगठा पडवर धरा धरा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं महणं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रञ्जनं संस्थितं गणपते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये.
Babli ma'am, Babli ma'am, तुमचं लग्न झालं. Congratulations. It is like a dream.
तर काय मंडळी, टाकल्यात का नाही मग आपल्या सोन्याच्या अक्षदा? अहो आपला शेतकरी आहे. शेतकरी म्हणजे काय सोपा विषय नाही. त्याने पिकवलं तर जगाचं पोट भरतंय, उगाच त्याला जगाचा पोशिंदा नाही म्हणत. अहो आज आपल्याकडे थोडी पत प्रतिष्ठा काय आली तर आपल्याला शेतकरीच नकोसा झाला का हो? त्याने पिकवणं सोडलं तर आपण सगळं जग उपाशी राहील. म्हणून वेळीच त्याची किंमत करायला शिका.
शेतकरी नवरा या नाटकातील शेतकरी व त्यांची कारभारी ही भूमिका बजावली आहे स्वप्नील कांबळे व आरती आमले यांनी. नाटकातील नवरदेव ही भूमिका बजावली आहे प्रशांत दळवी. नवरदेवाचे मामा मामी या भूमिका बजावल्या आहेत निखिल सरदार आणि साक्षी पोटे यांनी. नवरदेव मुलाचे मित्र या विनोद धुंबे आणि चव्हाण चैतन्य. नाटकातील पहिली मुलगी ही भूमिका बजावली आहे आयेशा मुंडे यांनी. पहिल्या मुलीचे आई वडील ही भूमिका बजावली आहे समृद्धी क्षीरसागर आणि अजय डोके यांनी. नाटकातील रावसाहेब ही भूमिका बजावली आहे प्रवीण लोंढे यांनी. नाटकातील रावसाहेब यांचा जवळचा माणूस ही भूमिका बजावली आहे धनंजय ढाकणे यांनी. नाटकातील नवरी मुलीची भूमिका बजावली आहे वृषाली राऊत यांनी. नवरी मुलीचे आई वडील ही भूमिका बजावली आहे तन्वी ढवळे आणि नंदकुमार भोसले यांनी. मुलीचे मामा मामी ही भूमिका बजावली आहे प्रतीक शिंदे आणि सानिका पुराणे यांनी. असिस्टंट ही भूमिका बजावली आहे सत्यम भोकणे यांनी.
नमस्कार मंडळी.
मुलीची मैत्रीण ही भूमिका बजावली आहे प्रतीक्षा सोनवणे यांनी.
भटजी ही भूमिका बजावली आहे प्रतीक देवरे यांनी. छायाचित्रकार भूमिका बजावली आहे समर्थ तांबे यांनी. तसेच गावातील युवा नेतृत्व आदेश करे यांनी. शेतकरी नवरा या नाटकातील सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजेच नाटकाचे लेखक व दिग्दर्शक ही भूमिका बजावली आहे अभिषेक भुजबळ यांनी. धन्यवाद.
फायनली लग्न समाप्त झालं आहे. सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय घरी जायचं नाही बरं का.